नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, STORY WRITTING हा असा एक प्रकार आहे जो तुम्हाला तुमची इंग्लिश इम्प्रूव्ह करायला मदत करेल. खास करून ज्या पास्टमधल्या कन्स्ट्रक्शन्स असतात, भूतकाळातल्या कन्स्ट्रक्शन, त्या इम्प्रूव्ह करायला तुम्हाला मदत करेल. सो अगदी वेळ न दवडता आपण आजच्या स्टोरीकडे जाऊया. बघा, तो एखाद्या श्रीमंत घरात जन्माला आला नव्हता. सो हे वाक्य तुम्हाला काय करा वाटतंय? नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला कुठलंही वाक्य बनवायचं असतं तुम्हाला सब्जेक्ट शोधायचा आहे, जसं की ही, बरोबर. आता जेव्हा जन्म हा शब्द तुम्ही जेव्हा इंग्लिशमध्ये वापराल तुम्हाला नेहमी he was born. So was born, so he was not born. So जेव्हा तुम्ही कधीही तुमच्याबद्दल सांगता की मी एका गावात जन्माला आलो, तुम्ही म्हणा I was born in the village. मी 1982मध्ये जन्माला आलो, I was born in 1982. लक्षात आलं का? सो सिम्पली तुम्ही जेव्हा कधीही कोणाचा जन्म झाला असं सांगायचं असेल तुम्हाला वॉज बॉर्न असं लिहायचं आहे. बरीच मुलं काय करतात, फक्त बॉर्न लिहितात, असं करायचं नाही. So he was not born कुठे? इन अ रिच घरात, फॅमिली. म्हणजे तुम्हाला हाऊस म्हणायची गरज नाहीये, प्रत्येक वेळी शब्दशः अर्थ घ्यायची गरज नाही. सो I am sure ही गोष्ट तुमच्या लक्षात आलेली आहे. तो एखाद्या मोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये जाऊ शकला नव्हता. पुन्हा हे वाक्य भूतकाळात आहे, पण इथे मॉडेल आहे की त्याला शक्य नव्हतं, बरोबर. सो शकला नव्हता म्हणजे तुम्ही इंग्रजी काय म्हणणार? सो सब्जेक्ट पकडा, ही शक्यता नव्हती हे दाखवण्यासाठी तुम्हाला वापरायचं आहे could. So he could not, he could not कोणती क्रिया जाण्याची, so he could not go, बरोबर. He could not go कुठे? युनिव्हर्सिटीमध्ये, कोणत्याही एखाद्या मोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये. So to he could not go to a grand or big, तुम्हाला जो शब्द यूज करायचा असेल तो यूज करा, युनिव्हर्सिटी. तरी सुद्धा तो एक खूप प्रसिद्ध साहित्यिक बनला. तरी सुद्धा, ओके, तरी सुद्धा हा एक कंजक्शन आहे, त्याच्यासाठी तुम्ही काय वापरताय? येट. तुम्ही how ever शब्द सुद्धा वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. How ever, लक्षात घ्या, ऑप्शन्स तुमच्याकडे असतात, सो तुम्ही वापरू शकता वेगवेगळे कंजक्शन्स. येट तो एक खूप प्रसिद्ध साहित्यिक बनला. सो तो ही आता बनलेला काय म्हणणार? बिकेम.
एक खूप प्रसिद्ध साहित्यिक, साहित्यिकाला काय म्हणतात? Literature. Okay, so he became the most famous literature. 1564 सालामधला April महिन्यातील तो एक थंड दिवस होता. आता बऱ्याच मुलांचा प्रॉब्लेम काय होतो, सुरुवात मराठीत जशी बघतात तसंच इंग्रजी लिहायला जातात. गरज नाहीये, तुम्हाला सुरुवात कुठून करायची आहे? सब्जेक्ट पासून. तो एक थंड दिवस होता, सो तो होता, सो it was. तो म्हटल्यानंतर ही घ्यायची गरज नाही प्रत्येक वेळी, कारण तो शब्द कोणासाठी आलाय? दिवसासाठी. दिवस ही निर्जीव गोष्ट आहे. So it was a cold day, बरोबर? It was a cold day. आता याच्यामध्ये राहिलं काय? एप्रिल महिन्यातील आणि 1564 सालामधला हे शब्द लिहायचे. एक लिहिण्याचा एक नियम असतो, तो म्हणजे जर स्पेसिफिक टायमिंग, म्हणजे आता इथे दोन्ही टायमिंग आहे, पण ह्याच्यामध्ये लहान टायमिंग कोण आहे? एप्रिल महिना, तर ते पहिल्यांदा, आणि मोठं टायमिंग असेल ते नंतर. जसं की in the month of April, so it was a cold day in the month of April or in April month, काही म्हणा, in the month of April in 19, sorry, in 1564 किंवा इन the year 1564, तुम्हाला जसं लिहायचं असेल तसं लिहा. लक्षात आलं? विल्यम शेक्सपियरचा जन्म लंडनमधल्या एका गावात झाला. आता पुन्हा इथे जन्म झाला, तो तुमच्या लक्षात आलं का? येस. सो तुम्ही कसं लिहिणार? William Shakespeare was born, was born, फक्त बॉर्न लिहायचं नाही, वॉज बॉर्न कुठे? इंग्लंडमधल्या, लंडनमधल्या एका गावात. सो पहिलं पुन्हा इथे लंडन मोठं आहे, बरोबर की नाही? गाव छोटं आहे. So was born in the village in London.
त्याचे वडील चामड्याचे ग्लोव्ज बनवायचे आणि शहराच्या बाजारात विकायचे. आता बघा इथे आणि हा जो कंजक्शन आहे, कंजक्शन काय करतो? दोन वाक्य तुम्हाला देतो. जसे की त्याचे वडील हा तुमचा सब्जेक्ट आहे. Okay, so his father काय करायचे? बनवायचे. सो his father made, मेकचं तुम्हाला मेड बनवावं लागेल कारण ते भूतकाळात आहे, बरोबर. सो his father made चामड्याचे gloves, leather gloves, and शहराच्या बाजारात विकायचे, and sold to or in शहराचं बाजार, टाउन मार्केट, सिटी मार्केट काही म्हणा. आता इथे पुन्हा पुन्हा आपण सब्जेक्ट घेतला नाही कारण सब्जेक्ट एकच आहे, त्याचे बाबा. सो बनवणं आणि विकणे एकाच व्यक्तीच्या ॲक्शन्स आहे. ते कष्टाळू व्यक्ती होते ज्यांना समाजात मान होता. सो ते म्हटल्यानंतर बऱ्याच जणांच्या डोक्यात जातं दे, पण लक्षात ठेवा जरी ते आपण रिस्पेक्टफुली ते म्हटलंय तरी ही एकच व्यक्ती आहे. सो ही लक्षात आलं का? So he was a hard working man ज्यांना समाजामध्ये मान होता. आता हे जे आहे ना, हे रिलेटिव्ह प्रोनाऊनचं वाक्य आहे. सो ज्यांना म्हणजे who was respected. So respect म्हणजे आदर करणे. सो आता हु वॉज का लिहिलं तर हे पॅसिव्हमध्ये व्हायला पाहिजे, ज्यांचा आदर केला जात होता. Who was respected in community, समाजात, सोसायटी. आता हे जे वाक्य आहे ते तुम्ही हे जे तुम्ही बनवलं ह्याला म्हणतात रिलेटिव्ह, याला म्हणतात क्लॉज. हे तुम्ही फ्रेजमध्ये पण बनवू शकता, जसं की he was a hard working man, आणि तुम्ही हु वॉज हे कट सुद्धा करू शकता सिम्पली आणि म्हणू शकता he was a hard working man respected in community. याला म्हणतात फ्रेज. आणि हे जे फ्रेज असते ही याचं ॲडजेक्टिव्ह सारखं काम करतं, लक्षात घ्या. आणि हे कम्प्लिटली तुम्ही रिलेटिव्ह प्रोनाऊन वापरून दुसरं वाक्य तयार केलंय सेपरेटली. लहानपणापासूनच वेगळा होता विल्यम, लहानपणापासूनच वेगळा होता. सो विल्यम वॉज डिफरंट कधीपासून? Since childhood.
तो जिज्ञासू होता. He was curious. He was curious. तो सगळ्यांचं निरीक्षण करायचा. सो आता इथे बघा, निरीक्षण करण्याला काय म्हणतात? ऑब्झर्वड. सो ही ऑब्झर्वड भूतकाळात लिहायचं आहे, कारण ही क्रिया भूतकाळामध्ये आहे. So he observed everything. तो लोक कसे बोलायचे, ते कसे हसायचे, ते कसे रडायचे ते ऐकायचं. आता पुन्हा असं जेव्हा मोठं वाक्य येतं, आपण कन्फ्यूज होतो आणि आपलं काय होतं की आपण डायरेक्टली जे दिसतंय तिथून सुरुवात करायला सुरुवात करतो. तो, ही, लोक, पीपल, कसे, हाऊ, बोलायचे, स्पीक, असं काहीतरी आपण तयार करतो, बरोबर? एक लक्षात घ्या, तुमचा सब्जेक्ट कोण आहे? तो. सो ही. आणि हा कुठली कृती करायचा? ऐकण्याची. So he listen, he listen to. ऐकण्याच्या पुढे तुम्हाला प्रेपोजिशन टू लिहायचं आहे. सो ही लिसन टू. हे झाली तुमची बेसिक रचना की तो ऐकायचा. आता काय ऐकायचा? आता इथे जर सिम्पलचं वाक्य जरी असतं ना, ही लिसन सॉन्ग, इथे सॉन्ग, पण इथे तर काय काय ऐकायचं? लोक कसे बोलायचे. So how people spoke. ते कसे हसायचे, how they laugh, how they laughed. ते कसे रडायचे, ओके, ते कसे रडायचे, how they cried. आणि ह्या सगळ्या गोष्टी तो ऐकायचा. लक्षात आलं? ही जिज्ञासा त्याला एक दिवस जगातला एक महान नाटककार बनवेल असे कोणालाच वाटलं नाही. सो आता पुन्हा इथे बघा, कोणालाच वाटलं नाही, सो नोबडी थॉट, कोणीच असा विचार केला नाही. दॅट ही काय त्याला वाटलं नाही, तर ही जी जिज्ञासा आहे, सो this curiosity, ही जी त्याची क्युरिओसिटी आहे, त्याला एक दिवस जगातला एक महान नाटककार बनवेल. आता बऱ्याच वेळा बनवेल म्हणजे फ्युचर, आणि बऱ्याच जणांना वाटतं की विल घ्यायला पाहिजे, पण पुन्हा तीच गोष्ट, जेव्हा हे वाक्य भूतकाळातलं चाललंय सगळं, आपल्याला विल नाही म्हणायचं, आपल्याला वूड म्हणायचं. So this curiosity would make him the greatest playwright.
In the world. So I am sure की तुम्हाला ही स्टोरीसुद्धा खूप मजेशीर वाटली असेल, तुम्ही ट्रान्सलेशनसुद्धा बरोबर केलं असेल. जर तुम्हाला पुन्हा कॉन्फिडन्स घ्यायचा असेल तर पुन्हा रिवाइंड करा या व्हिडिओला आणि यावेळी मात्र तुम्ही ही जी वाक्यरचना आहे ती जास्त कॉन्फिडेंटली ट्रान्सलेट करू शकताय. सो असा प्रयत्न तुम्हाला सतत करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला रचनांची ओळख होईल, तुम्हाला शब्दांची ओळख होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, मित्रांमध्ये शेअर करायचं आहे आणि अर्थातच सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.